माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज गौराई जागर, गौराईचे गाणे. या माहेरच्या घरात गौराई बसली झोक्यात. या माहेरच्या घरात गौराई बसली झोक्यात, बसली झोक्यात, हसली गालात, बसली झोक्यात, हसली गालात. अशा सकाळच्या प्रहरी सनी चौघडा ग वाजती. अशा सकाळच्या प्रहरी सनई चौघडा ग वाजते, सनई चौघडा ग वाजते. गौराई टिपऱ्या खेळती, गौराई टिपऱ्या खेळती. सनई चौघडा ग वाजती, गौराई टिपऱ्या खेळती. या भक्तांच्या घरात, या माहेरच्या घरात, या माहेरच्या घरात गौराई बसली झोक्यात, गौराई बसली झोक्यात. हसली गालात, हसली गालात, गौराई बसली झोक्यात. हाती पानाचा ग विडा, रंग तांबूल ओटात. हाती पानाचा ग विडा, रंगे तांबूल ओटात. तांबूल ओटे ओटात, तांबूल रंगे ओटात. गौराई बसली झोक्यात, गौराई बसली झोक्यात. या माहेरच्या घरात, या माहेरच्या घरात गौराई बसली झोक्यात. हसली गालात आणि टिपऱ्या खेळते अंगणात. हसली गालात आणि टिपऱ्या खेळते अंगणात. या गौराईच्या भजनाला आले भक्त ही दाटत. या गौराईच्या भजनाला आले भक्त ही दाटात, भक्त ही दाटात. गणपती आले नाचत. या गणपती आले हो नाचत. या भक्तांच्या दारात, या माहेरच्या दारात गणपती आले हो नाचत. या माहेरच्या घरात गौराई बसली झोक्यात. या माहेरच्या दारात गौराई बसली झोक्यात, बसली झोक्यात, हसली गालात. टिपऱ्या खेळते अंगणात, टिपऱ्या खेळते अंगणात. या माहेरच्या दारात, या माहेरच्या घरात गौराई बसली झोक्यात, हसली गालात आणि टिपऱ्या खेळते अंगणात, टिपऱ्या खेळते अंगणात. गौराई माता की जय.